अलिबाग मुरुडचे आमदार महेंद्र दळवी तसेच अलिबाग नगराध्यक्ष प्रशांत नाईक यांच्या शुभहस्ते नुकतेच पिंपळभाट येथे उज्ज्वल होम नर्सिंग सेवा दवाखान्याचे उद्घाटन फीत कापून करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला तसेच धन्वंतरी देवतेच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी उज्ज्वल भविष्य सामाजिक संस्था अध्यक्ष उज्ज्वला चंदनशिव यांनी सर्व पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. उज्ज्वल भविष्य सामाजिक संस्थेअंतर्गत ही आरोग्य सेवा चालू करण्यात आली आहे. ही आरोग्य सेवा दिवसाचे 24 तास पुरवण्यात येणार असून येथे 24 तास रुग्णवाहिकेची सेवा देखील उपलब्ध आहे. तसेच ज्या छोट्या छोट्या गोष्टींसाठी सामान्य माणूस मोठ्या हॉस्पिटलमध्ये जाऊ शकत नाही किंवा मोठ्या हॉस्पिटलला जाण्याची गरज नसते, अशा मेडिकल इमर्जन्सीमध्ये रुग्णांना योग्य प्रकारे औषधीय सेवा पुरवण्याची व्यवस्था सदरीत या दवाखान्यामध्ये देण्यात येणार आहे. Karjat Live साठी अमोल कुमार जैन, रायगड.